मोखाडा तालुक्यातील दोन आदिवासी विद्यार्थ्यांची आंबिस्ते येथील आश्रमशाळेत आत्महत्या. आदिवासी अप्पर आयुक्त व प्रकल्प अधिकाऱ्यांनी दिली सांत्वनपर भेट. काल वाडा तालुक्यातील आंबिस्ते येथील शासकीय अनुदानित पद्मश्री अण्णासाहेब जाधव समाज उन्नती मंडळ वसतिगृहात मोखाडा तालुक्यातील देविदास परशुराम नावळे इयत्ता दहावी रावील पाडा तर मनोज सीताराम वड इयत्ता नववी दापटी तालुका मोखाडा या विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सदर घटनेची तात्काळ चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करून तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. सदर घटनेने पालघर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आज मृत विद्यार्थ्यांच्या राहत्या घरी सांत्वनपर भेट घेतली. यावेळी अप्पर आयुक्त आदिवासी विकास ठाणे श्री गोपीचंद कदम, आदिवासी प्रकल्प अधिकारी जव्हार डॉक्टर अपूर्व बासूर, सामाजिक कार्यकर्ते तथा शिक्षक भाऊ नावळे, श्रावण वातास, आदिवासी वारली समाज मोखाडा तालुका अध्यक्ष विलास गिरंदळे, पत्रकार भाऊ वैजल, सामाजिक कार्यकर्ते अनंता धोदडा, माजी सभापती भास्कर धोतले यांच्यासह नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी आदिवासी मुलांवर आत्महत्या करण्याचे येणारे प्रसंग का उद्भवतात? सरकारच्या वतीने कोट्यवधी रुपये आदिवासी मुलांच्या शिक्षणावर खर्च होतात, परंतु आदिवासी मुलांचे संरक्षणच धोक्यात आले आहे. दोषींवर नुसती कारवाई न करता सदर घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी लोकहिंदचे मो- पालघर जिल्हा संपादक मकरंद बात्रे यांनी अप्पर आयुक्त आदिवासी विभाग पालघर श्री गोपीचंद कदम यांच्याकडे केली आहे. Bureau report, Mokhada, Palghar.